श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एमआयडीसी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ सर्व नेते मंडळी या ठिकाणी होत काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे अडबसाहेब चे कम्युनिस्ट पार्टी आहे त्याप्रमाणे मलसे पण आहे वंचित पण आपल्याकडे आलेले आहे त्याप्रमाणे समाजवादी पार्टी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे त्या या झाली आम्ही सहभागी होतो माझे जुने सहकारी दहा वर्ष आम्ही जे आमदार होतो ते प्रकाश केल आहेत आणि आरा मास्तरांचा फोन आला ते पण आमच्या बरोबर आमदार होते इथे सर्व मान्यवर कार्यकर्ते आहेत तिसरे मंत्री आहेत आणि आमचे सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि अशा या बैठकीमध्ये महाविकास आघाडी होणार होणार नाही होणार नाही होणार कारण काही आमच्या आमच्या विरोधकांना असं वाटलं होतं की यांची आघाडी होतच नाही आणि ते उड्या माणूस होते की नाही आता हे होत नाही म्हणून परंतु प्रत्यक्षात परवा आमची अशीच भेट फोनवर चर्चा झाली प्रकाशजीने फोन केला फोन केला आणि ते मी ताई न सईनं ताई आपली आघाडी व्हायची करायची म्हणजे करायची आणि ती आज आम्ही त्या ठिकाणी केलं हा योगायोगाने आज सोनेजीचा वाढदिवस पण आहे प्रिंत शिंदे ताईंचा वाढदिवस आहे बोलता केलं राज ठाकरे साहेबांचा नऊ वाकडा महत्वाचा आहे आमचे दलारीचे तरुण धडकदार आमचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या लग्नाचा आता नऊ सगळं उडून आणून म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आम्ही सर्वजण एकत्रपणे कार्यक्रम निवडणूक लढवणार आहोत म्हणजे निवडून येणारे कॅन्डिडेटलाच त्या ठिकाणी आपलं प्राधान्य द्यायचा हा माझा तो न करता त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी हे ठरवलं की आपली मॅक्झिमम त्या ठिकाणी जागा बहुमताकडे कशी आणि बहुमताच्या दृष्टीकोनातून हा पण आपला महाविकास आघाडीला कसा बसेल त्या दृष्टिकोनातून आमची तयारी सुरू झाली आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की भारतीय जनता पार्टीचा ज्या पद्धतीने आज काम चाललं आहे इथं कामगार आहे तिथे कामगार असेल इथे शेतकरी आहे इथे बाकी वेळे उद्योजक पण आहेत थोडे बृष्टीकोन कंटाळला यार माझेचा आणि म्हणून आणि आता अनेकांनी मला सांगितलं कधी येणार तुम्ही कधी येणार सोलापूरला तुम्ही महाविकास आघाडी द्या असं अनेक मान्यवरांनी मला इथून फोन करून सांगितलं होतं मग आम्ही आज माननीय उद्धवसाहेबांशी चर्चा करून आदमी आघाडी आज इथे आम्ही डिक्लेअर करत आहोत ही महाविकास आघाडीच्या माध्यमाद्वारे आम्ही सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवणार आहोत त्यामध्ये वंचित मतवादी पार्टी सुद्धा माणसाने भाजपच्या अगेन्स्टमध्ये भाजप नको हे सगळ्यांनी आता निश्चित केलं आणि वर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेतेच आहे शरद पवार साहेबांच्या सोबत आहे बाकी सारखे कॉमेंट सोबत आहेत तर त्यामुळे आता कळून चुकलं नगरपालिके निवडणूक मध्ये जो नगरपालिकेत जो का भ्रष्टाचार प्रचंड रूपाने झाला तो आता इथे होऊ नये म्हणून आतापासून काळजी म्हणजे निवडणुका दोन चार वर्ष तरी पण जाहीर होतील मग तो का तो वेळ मिळेल त्या वेळेप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी आता जर केलं तर आम्ही दोन चार दिवसात आमचे सर्व पदाधिकारी बसून सगळे बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील म्हणजे आमच्या कोणत्या जागा कशा आहे पॉझिटिव्ह यांच्या कोणत्या जागा आता यांच्या बैठका आता रोज चालू होतील अजय तुमच्या बैठकांवर चालू होतील म्हणजे आमचे पण अजून काही पदाधिकारी आहेत ते पण येतील त्याच्यामध्ये असं नाही का नाहीये आमचे आताच मुंबईत शिवसेना म्हणून मिटिंग झाली त्यामध्ये आमचे खोके साहेब सप्रमुख असं जिडे गेले पण त्यांचे दुर्दैवाने त्यांचे खाका वाढले म्हणून ते तिथून लगेच गेले होते पण ते म्हणे आता मी येतो तर आदेशच असं आलेला आहे त्यांना आमच्या सगळ्या लोकांना की कोणत्याही परिस्थितीत तीन दिवस त्या ठिकाणी सोलापूरचा पूर्णपणे दौरा करा आज महाविकास आघाडी झाल्यामुळे त्या ठिकाणी आता सगळे एकदम जॉईंटली पण होतील आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसुद्धा मळ मिळेल आणि तुमच्यामुळे त्या ठिकाणी अजून आपण सगळे एकत्रपणे काम करूया मोठा मेळावा सुद्धा त्या ठिकाणी घ्यायचा असा अडंबसरांचा विचार आहे आणि त्या दृष्टीने खूप मोठा मेळावा त्या ठिकाणी घेऊ आम्ही पण आमचे कोण ज्येष्ठ नेते अजून येईल त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलू आणि मी तर निश्चितपणे सांगेन की ही आघाडी महाविकास आघाडी झाल्यानंतर माननीय उद्योजींची पण सभा होईल साहेबांची सभा होईल बाकी सुशीलकुमार शिंदेजी आहेत तिथे आणि सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची सुद्धा सभा होईल आणि आम्ही सगळे डोर टू डोर जाणारे लोक कार्यकर्ते आहोत त्या कार्यकर्ते डोर टू डोर जाणाऱ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही काम हे करून की महाविकास आघाडी प्रचंड मतं मिळवून येऊन महापौर हा महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे ही सगळ्यांनी जिद्द बांधलेली आहे आणि ते त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य आपल्या सगळ्या लेखनी पत्रकारांचं सुद्धा आणि चॅनलवाले आमच्या सर्व निसांचं सुद्धा सहकार्य हवं हो ही विनंती करतो तुम्हाला सर्वांना